जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण स्थितिनिरूपण हा 9व्या दशकातील 10वा समास पाहतोय. हळूहळू आता आपण समासाच्या शेवटी आलो. समर्थ महत्त्वाची गोष्ट सांगतायत की जोपर्यंत आपला मी आहे तोपर्यंत आपल्याला भगवंताचा अनुभव येऊ शकत नाही. या मीचा शोध घेण्यासाठी आपल्या खोट्या मीला विसरावं लागेल. काल आपण ओळी पाहिली की शोधू जाणे सकळासी परी पाहून येणे आपणासी, ऐसा ज्ञानी एकदेसी वृत्तिरूपे. आपला जर शोध घेतला नाही म्हणजे स्वतःचा, सगळ्याचा शोध मात्र घेत राहिला तर या ज्ञानाला काही अर्थ नाही. आता पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. ते वृत्तिरूप जरी पाहिले तरी मग काहीच नाही राहिले, प्रकृती निरासे अवघेची गेले विकारवंत. वृत्तीवरून होणाऱ्या ज्ञानावरती समर्थांनी हे विधान केलेलं आहे. जोपर्यंत अनुभव घेणारा मी आहे तोपर्यंत वृत्ती त्या ठिकाणी आहे आणि वृत्तीतून जे काही ज्ञान होतं ते खरं ज्ञान नाहीच आहे. ज्या आधारावरती वृत्ती उत्पन्न होते त्या आधाराला शोधण्यासाठी वृत्तीचा लय नको का व्हायला? एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवरती, एका पानावरून दुसऱ्या पानावरती किंवा एका फळावरून दुसऱ्या फळावरती आपण उडी मारत राहिलो तर आपण मुळापर्यंत पोहोचणार नाही. मुळापर्यंत पोहोचण्यासाठी फांदीला सोडावं लागेल तर मुळापर्यंत जाता येईल. तसं वृत्तीचा जोपर्यंत लय होत नाही तोपर्यंत मूळ जे आहे, स्वरूप जे आहे तिथपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. आणि जोपर्यंत आपली वृत्ती आहे तोपर्यंत अनुभव रूपानं दृश्य आपल्यासमोर आहे. साधनेमध्ये अनंत प्रकारचे अनुभव येतात, पण ते सर्व अनुभव दृश्यामध्येच येतात. ते सर्व अनुभव वृत्तीमधूनच आलेले असतात, हेही समर्थ इथे सुचवत आहेत. वृत्तींचा निरास नाही तोपर्यंत खरा अनुभव नाही. खरा अनुभव म्हणजे तदाकारता, सायुज्यता, स्वरूपाशी अनन्यता. जे काही दृश्य दिसेल, जो काही अनुभव येईल तो अनुभव म्हणून आला आहे कळलं कुणाला? हे ज्याला कळलं तोच खरा शुद्ध मी आहे. पण अनुभवाला जर सत्यत्व दिलं तर आपण दृश्याला सत्यत्व दिलं आणि दृश्याला सत्यत्व दिलं तर स्वरूप दूर राहिलं, हे साधनेतील तथ्य आहे. म्हणजे मागच्या ओळीमध्ये जे समर्थांनी सांगितलं की शोधू जाणे सकळासी परी पाहून येणे आपणासी, असं करता कामा नये.
ज्या आधारावरती आपल्याला अनुभव येत आहे त्या आधाराला शोधणं महत्त्वाचं आहे. अनुभवांच्या मागे जाऊन उपयोग नाही. तसं जर मागे जात राहिलो तर वृत्ती आहे तशी राहील आणि स्वरूपानुभव मात्र दूर राहील. या वृत्तींचा लय होणं अत्यंत आवश्यक आहे. पुढे ते म्हणतात, उरले ते निखळ निर्गुण, विवंचिता तेची आपण, ऐसी हे परमार्थाची खूण अगाध आहे. उरले ते निखळ निर्गुण म्हणजे काय? वृत्ती टाकून जे शिल्लक राहतं ते निखळ निर्गुण आहे, म्हणजेच आपलं स्वरूप आहे, म्हणजेच आपला आत्मा आहे. याचा अर्थ असा की येणाऱ्या प्रत्येक अनुभवाला, उठणाऱ्या प्रत्येक वृत्तीला बाजूला करायला साधकानं शिकलं पाहिजे. म्हणून तर तिथे उरले असा शब्द आलेला आहे. सर्व बाजूला करत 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 शेवटी जे उरतं ते स्वरूप आहे आणि ते निखळ आहे, निर्गुण आहे. समर्थांनी आणखी महत्त्वाचा शब्द इथे वापरला आणि तो म्हणजे विवंचिता. जर विवेक विचार असेल, जर सद्गुरूंचा उपदेश असेल त्या ठिकाणी, तर जे उरलेलं आहे तेच आपण आहोत असा साक्षात्कार साधकाला होतो. सद्गुरूंचा उपदेश नसेल आणि विवेक विचार नसेल तर इथेही साधक संभ्रमात जाऊ शकतो. सर्व बाजूला करत करत शेवटी काय उरलं? शून्य उरलं. तर आपण शून्यच आहोत इथंपर्यंत साधक येऊन थांबतो. पण तसं नसून त्या शून्यालाही बाजूला करावं लागतं, कारण आपण शून्य आहोत ही सुद्धा वृत्तीच आहे. शून्य ज्याला कळतं तो सुद्धा वृत्तीरूप मनाचाच प्रकार आहे. हे सर्व बाजूला करून निखळ निर्गुणापर्यंत साधक गेला की त्यातील विवेकामुळे त्याला हे कळून येतं की हे निर्गुण स्वरूप म्हणजेच आपण आहोत. आता हे ज्याला कळून येतं तो केवळ आत्माच तिथे राहिलेला असतो. मागे एकदा पाहिल्याप्रमाणे आत्मा स्वसंवेद्य आहे, त्यामुळं आपण निर्गुण आहोत हे वेगळेपणाचं ज्ञान इथे नाही. म्हणूनच समर्थ याला ही परमार्थाची खूण अगाध आहे असे शब्द वापरतात. आपल्याला वेगळेपणानं ज्ञान घेण्याचीच सवय आहे, त्याच्याबरोबर उलट प्रकार इथे आहे. समरसता म्हणजे ज्ञान आहे, अनन्यता म्हणजे ज्ञान आहे. पुढे पहा समर्थ काय म्हणतायत, फळ एक आपण एक, ऐसा नाही हा विवेक, फळाचे फळ कोणी एक स्वयेची होईजे.
व्यवहारात आपण फळ पाहिलं की आपण फळाचा अनुभव घेतला असं म्हणतो. आंबा आपल्या हातात आहे आणि आपण आंब्याला पाहणारे वेगळे आहोत, हा व्यवहारातील अनुभव झाला. समर्थ म्हणतायत, ऐसा नाही हा विवेक. आपण निर्गुण परमात्मा आहोत, आपण तोच आहोत, हा अनुभव असा वेगळेपणाचा नाही. फळाचे फळ कोणी एक स्वयेची होईजे, ते स्वरूपच आपण होऊन जाणं म्हणजे ज्ञेय, ज्ञाता आणि ज्ञान या त्रिपुटीचा लय होणं. लय म्हणजे काय? त्या एकच होणं म्हणजे ज्ञान आहे. जो ज्ञाता आहे म्हणजे ज्याला ज्ञान होणार तोच आत्म्याशी म्हणजे ज्ञेयाशी एकरूप झाल्यावर जे उरतं ते ज्ञान असतं. हा त्रिपुटीचा लय आहे. आता तिथे वेगळं ज्ञान काही नाही, कारण ज्ञान घेणारा ज्ञाताच नाही आणि ज्याचं ज्ञान आहे ते ज्ञेय पण नाही. आहे ते केवळ एक आत्मस्वरूप आहे, परब्रह्मस्वरूप आहे. आता हा अनुभव कुठे आणि वेगळेपणानं येणारा अनुभव कुठे? म्हणून समर्थ पुढे उदाहरण देतात पहा. रंक होता राजा झाला, बरे पाहता प्रत्यये आला, रंकपणाचा गलबला रंकी करावा. रंक म्हणजे भिकारी म्हणा किंवा करंटा म्हणा, तो भिकारी आता राजा झाला. आता राजा झाल्यानंतर राजा झालो असा त्याला प्रत्यक्ष अनुभव आला. मग भिकारी असतानाची जी त्याची धडपड होती ती त्याला शोभेल का? तो भिकाऱ्यासारखं वागेल का? आता तो या अनुभवामध्ये गेला की आपण राजा आहोत. समर्थ म्हणतायत, वेदशास्त्रे पुराणे नाना साधने निरूपणे, सिद्ध साधू ज्या कारणे नाना सायास करती. याचसाठी सगळा खटाटोप आहे. म्हणजे या ब्रह्मज्ञानासाठी, आत्मज्ञानासाठीच सगळे धडपडतात, सगळे प्रयत्न करतात. वेद म्हणा, शास्त्रे म्हणा, पुराणे म्हणा, ही या आत्मज्ञानाचाच उपदेश करतात. ते ब्रह्मरूप आपणची अंगे, सारासार विचार प्रसंगे, करणे न करणे वाऊगे काहीच नाही. हे फार मोठं विधान समर्थांनी आता केलं. जो ब्रह्मरूप झाला, जो आत्मज्ञानी झाला, त्याला कसलंही बंधन राहत नाही. सारासार विचार म्हणा किंवा काय करणं योग्य आणि काय न करणं योग्य या कर्माच्या कचाट्यातून तो पूर्णपणे सुटून जातो. पण त्याच्याकडून गैरकृत्य होतच नाही, कारण गैरकृत्य होण्यासाठी जे गुण लागतात त्या गुणांच्या पलीकडे तो गेलेला असतो. अशा माणसाला कशाचंही बंधन नाही, ना कर्मांचं ना कर्मफळाचं. कोणतंही बंधन नसलेली ही अलौकिक अवस्था.
त्या अवस्थेमध्ये पापाचरण तर नाहीच, पुण्याचरणही नाही. पाप पुण्य दोन्हींचा स्पर्श या महात्म्याला नाही. पाप पुण्य म्हणा किंवा सारासार विचार करून कर्म करणं म्हणा किंवा कर्माकर्माची समस्या म्हणा, ही देहापर्यंतच आहे. पण तो या अवस्थेमध्ये जातो, अनुभवामध्ये जातो की तो देह नाही. अवस्था हा शब्द महत्त्वाचा आहे बरं का. तो सायुज्यता पावलेला असल्यामुळं त्या अवस्थेमध्ये तो राहतो, त्यामुळं त्याला कर्तव्यांची किंवा कर्मांची बंधनेच राहत नाहीत. यापुढे समर्थ काय म्हणतात पहा. रंक राजाज्ञेस भ्याले, तेची पुढे राजा झाले, मग ते भयेची उडाले रंकपणा सरिसे. मगाचंच उदाहरण पण वेगळ्या दृष्टीनं समर्थांनी समोर मांडलं. कर्म कशी राहत नाहीत, कर्तव्य कशी राहत नाहीत असाही सूक्ष्म प्रश्न आला असेल. त्याला लगेच समर्थांनी उत्तर दिलं की एखादा भिकारी आहे आणि तो राजा झाला. जोपर्यंत भिकारी होता, प्रजा म्हणून होता, तोपर्यंत राजाज्ञेची त्याला भीती होती. आता स्वतःच राजा झाल्यानंतर त्या आज्ञेची भीती त्याला कशी राहणार? आज्ञा ज्याच्यापासून उगम पावते असा राजाच तो झाला. समर्थ म्हणतायत, वेदे वेदाज्ञेने चालावे, सत्शास्त्रे शास्त्र अभ्यासावे, तीर्थे तीर्थास जावे कोण्या प्रकारे. वेद वेदांप्रमाणे कसं चालतील? वेदच ते स्वतः आहेत ना. शास्त्र शास्त्रांप्रमाणे कशी चालतील? ती स्वतःच शास्त्रे आहेत. तसंच तीर्थांच्या बाबतीत आहे. तीर्थ तीर्थाला गेलं असं घडेल का? ते स्वतःच तीर्थ आहे. तसं आत्मज्ञानी जो झाला तो उगमापर्यंत जाऊन पोहोचला. आता प्रवाहाचं बंधन त्याला नाही, प्रवाहाचा दोष त्याला नाही, प्रवाह पतित होणं हे त्याच्या बाबतीत घडत नाही. प्रवाह काय आहे? प्रवाह म्हणजे दृश्य आहे आणि उगम आहे आत्मस्वरूप. मग जो आत्मस्वरूपापर्यंत गेला त्याला दृश्याची बाधा नाही. आणि कर्म म्हणा, कर्तव्य म्हणा किंवा काहीही शास्त्रे म्हणा किंवा अन्य आचरण म्हणा, हे सर्व दृश्यामध्ये आलं नाही का? जो आत्मज्ञानीच झाला त्याला या कशाचीच बाधा होत नाही, हे पुन्हा एकदा ठामपणे समर्थांनी सांगितलं. ते म्हणतायत, अमृते सेवावे अमृत, अनंते पहावा अनंत, भगवंते लक्षावा भगवंत कोण्या प्रकारे. किती सुंदर शब्द वापरलेत पहा. अमृतानं अमृत प्यावं किंवा अनंतानं अनंत पहावा, भगवंतानं भगवंताचंच ध्यान करावं, हे घडणं शक्य नाही. आत्मस्थिती कशी असते याची बाजूच समर्थ मांडत आहेत की कशा पद्धतीनं तो दृश्यामध्ये येत नाही, कशा पद्धतीनं त्याला कोणत्याही पंचमहाभूतांची बाधा नाही, त्रिगुणांची बाधा नाही, त्रिगुणांचा स्पर्श नाही.
समर्थ म्हणतायत, संते असंत त्यागावे, निर्गुणे निर्गुणासी भंगावे, स्वरूपे स्वरूपी रंगावे कोण्या प्रकारे. संत म्हणजे काय, तर जे अखंड स्वरूप आहे ते म्हणजेच ब्रह्मस्वरूप. ब्रह्मस्वरूप कधी भंग होईल का किंवा भासमान ठरेल का? संते असंत त्यागावे असं कधी होईल का? म्हणजे ज्या ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी भास नाहीच त्यानं भासाचा त्याग केला असं कधी होईल का? मुळीच नाही. त्याच पद्धतीनं निर्गुणे निर्गुणासी भंगावे हेही कधी घडणार नाही. निर्गुणच निर्गुणाचा भंग करतोय किंवा स्वरूपच स्वरूपाला रंगवत आहे, स्वरूपे स्वरूपी रंगावे असं होणार नाही. अंजने ल्यावे अंजन, धने साधावे धन, निरंजने निरंजन कैसे अनुभवावे. स्पष्ट दिसावं म्हणून अंजन घालतात, पण अंजनालाच अंजन घालता येईल का? मुळीच नाही. धनालाच धनाची प्राप्ती कशी करून देणार? किंवा जे निरंजनच आहे ते निरंजनाचा अनुभव कसा घेणार? ते निरंजनच झालं. समर्थांना हेच सांगायचं आहे की जो आत्मस्थितीपर्यंत गेला तो आता स्वतः आत्माच होऊन बसला, स्वरूपच होऊन राहिला, स्वरूपाकार झाला. त्यामुळं स्वरूपाव्यतिरिक्त जे आहे, दृश्य आहे, द्वैत आहे, संसार आहे किंवा काहीही, या कशाचीही बाधा त्याला नाही. साध्य करावे साधनासी, ध्येये धरावे ध्यानासी, उन्मने आवरावे मनासी कोण्या प्रकारे. समासाच्या शेवटपर्यंत समर्थ उदाहरण देऊन स्पष्ट करतायत की ही स्थिती एकत्वाची आहे, इथे कोणतंही द्वैत नाही. जे साध्य स्वतःच आहे त्याला साध्य करण्याची कोणती वेगळी साधना तिथं असणार? साध्यापाशी केवळ साध्य आहे. ज्याचं ध्यान करायचं आहे त्याचंच रूप प्राप्त झाल्यानंतर ध्यान वेगळं कुठं राहिलं? ध्यानरूपच तो झाला. ध्येय ध्याता ध्यान या त्रिपुटीचाच लय झाल्यानंतर ध्यान ही गोष्टच तिथं राहिली नाही. आणि जो उन्मनीमध्येच पोचला त्यानं आता कुठल्या मनाला आवरायचं? कारण उन्मनीनं मन आवरावं अशी गोष्टच अस्तित्वात नाही. उन्मनीच्या ठिकाणी मनच नाही. अशा पद्धतीची ही निखळ अद्वैत स्थिती आहे. आपण द्वैतात असल्यामुळं या अद्वैत स्थितीबद्दल असं उदाहरण देऊन वर्णन करून सांगावं लागतं की याच्यापाशी हे कसं असेल. जिथे तृप्ती आहे तिथे भूक कशी असेल? तृप्तीला भूक लागली असं होऊ शकत नाही. किंवा जो अनंत आहे त्यानंच अनंताला पाहिलं असं होऊ शकत नाही. तोच अनंत झाला.
समजा आपण सूर्यावरती गेलो तर कुठला दिवस आणि कुठली रात्र? दिवसाला दिवस हे नाव आहे कारण रात्रीचं अस्तित्व आहे म्हणून, आणि रात्रीला सुद्धा अस्तित्व आहे कारण कुठेतरी दिवस आहे म्हणून. पण सूर्यावरती अखंड प्रकाश आहे तर तिथे दिवसही नाही आणि रात्रही नाही, केवळ सूर्य आहे. तसंच आत्मस्थितीच्या तिथे कोणतंही द्वैत नाही. तिथे जर काही असेल तर केवळ आणि केवळ आत्मस्थितीच आहे. हे ठामपणे सांगणारा हा स्थितिनिरूपण समास. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे स्थितिनिरूपण नाम समास दहावा. श्रीराम. दहावा समास समाप्त झाला, म्हणजेच नववा दशकही समाप्त झाला. आता इथून पुढे दहावा दशक सुरू होत आहे. जगज्ज्योती नाम असं या दशकाचं नाव. तो सर्व भाग आता आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.